चला शिकूया इंग्रजी. एचा आवाज ॲ असणारे शब्द. ॲ ट, ॲ म, ॲ न, ब ॲ ट, बॅ ट. आता तुम्ही म्हणा बॅ ट. क ॲ ट, कॅ ट. आता तुम्ही वाचा. प ॲ न, पॅन, पॅन. म ॲ प, मॅप, मॅप. म ॲ ट, मॅट, मॅट. ट ॲ प, टॅप, टॅप. ब ॲ ट, बॅट, बॅट. ड ॲ म, डॅम. आता तुम्ही वाचा डॅम. ब ॲ ग, बॅग. आता तुम्ही वाचा bag. Please like, share and subscribe. चला शिकूया इंग्रजी.